धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांना गुप्त माहिती मिळाली होती की जुना आग्रा रोड परिसरामध्ये राजकमल टाकीसमोर Sai online main star lottery या ठिकाणी खेळलं जात आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्यासह पथकानं छापा टाकला असता जवळपास या ठिकाणी 13 लोक जुगार खेळताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी हे करत आहेत.
पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर. आज मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे श्री साई ऑनलाईन सेंटर या ठिकाणी जुगार चालू असल्याची बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने इथं रेड केलेली आहे. इथं साधारण 13 लोक जुगार खेळताना मिळून आलेले आहेत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
NTV news Marathi, Dhule.